शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा जो टॉपिक आहे, आजचा जो विषय आहे हा खूप महत्त्वाचा आहे, कारण अद्रक आले लागवड चालू वर्षी बरेच शेतकरी चांगल्या मोठ्या प्रमाणात लागवड करण्याच्या तयारीमध्ये आहेत. तर लागवड करते वेळेस आपल्याला बेणं जे आहे कशी निवड करायची, कारण आता बेणं काढ काढताय बरेच शेतकरी घेताय, त्याच्या बेण्याची निवड कशी करावी आणि ते बेणं घेतल्यानंतर आपल्याकडं त्याची साठवणूक कशी करावी, हे दोन प्रमुख प्रश्न असतात आणि यावरच पुढं तुमच्या अद्रकीची हेल्थ फार अवलंबून असते मित्रांनो. त्यामुळे या काळामध्ये आपल्याला काळजी काय काय घेणं आवश्यक आहे त्या विषयावर आपण एकंदरीत हा व्हिडिओ देतोय मित्रांनो. त्यामुळे आपल्या सर्व शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर नक्की करा आणि व्हिडिओ जर आपले आवडत असतील तर लाईक करून शेअर करा. आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आले अद्रक गेल्या दोन तीन वर्षापासून चांगले भाव आहेत की जेणेकरून शेतकऱ्यांना लखपती सुद्धा बनवती अद्रक. त्या अगोदर जर दोन तीन वर्षाचा परत आपण विचार केला तर त्यामध्ये झालेला खर्च सुद्धा वसूल झाला नव्हता. अद्रक हे असं आहे, जसं लॉटरी लागते तशा पद्धतीने अद्रक या पिकाच्या बाबतीमध्ये आहे की दिला तर खूप मोठं पैसा देऊन जातो किंवा जो झालेला खर्च आहे तो सुद्धा निघत नाही. त्यामुळे गेल्या दोन वर्षापासून तर ठीकठाक रेट चांगले असल्यामुळे आपल्याला चांगल्यापैकी पैसा बनतोय. अजून पुढचं वर्ष सुद्धा चांगलंच दिसतंय अद्रकीमध्ये की जे उत्पादन जर तुम्ही काढलं तर चांगल्यात चांगला पैसा हा अद्रक हे पीक करून देऊ शकतं मित्रांनो. त्यामुळे या पिकाकडं लक्ष देणं हे फार आवश्यक आहे. आता जर तुम्ही नवीन शेतकरी असाल, जर अनुभवी असाल तर तुम्हाला जवळजवळ सगळ्या प्रकारचे खूप चांगले अनुभव आले असतील की काय काय गोष्टी करणं हे आपल्याला आवश्यक आहे. परंतु तुम्ही एक नवीन शेतकरी आहात, आले किंवा अद्रक लावताय तर ती लावताना बऱ्याचशा अडचणीला सामोरे हे आपल्याला जावं लागतं. तर त्यावेळेस आता सुरुवातीची अडचण जर म्हणाल तर नेमकी आपण बेणं कसं निवडावं. ज्यावेळेस तुम्ही बेणं खरेदी करता, आता बरेच शेतकरी जे आहे समोरच्या शेतकऱ्याकडूनच बेणं खरेदी करत असतात, तर ते बेणं खरेदी करत असताना त्या बेण्यामध्ये काय काय गोष्टी बघणं हे आपल्याला आवश्यक आहे. त्याचबरोबर बेणं घेतल्यानंतर आपण घेतल्यानंतर त्याची साठवणूक कशी करायची, साठवणूक केल्यानंतर आपल्याला काय काय काळजी घ्यायची, जेणेकरून आपल्याकडं आपण ज्यावेळेस आता बऱ्याच ठिकाणी ज्या ठिकाणी मेजर अद्रक लागवड होते त्या ठिकाणचं तापमान जे आहे अडतीस चाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत गेले, तर अशा ठिकाणी आपण नेमकी साठवणूक कुठे करावी, कारण जेणेकरून तिची सड होऊ नये किंवा खराब होऊ नये, तर यासाठी आपल्याला काळजी काय घेणं आवश्यक आहे. कारण आजचे बेण्याचे रेट हे जवळजवळ दहा हजार रुपयापर्यंत बेणं आहे मित्रांनो, तर त्यावेळेस तुम्ही जे बेणं घेताय, आता तुम्ही अर्धा एकरसाठी घ्याल, एक एकरसाठी घ्याल, तर त्यावेळेस ती बेण्याची साठवणूक कशी करायची, कारण तुमचा लाखभर रुपयाचं नुकसान होऊ नये, त्या बेण्याचं नुकसान होऊ नये, यासाठी आपल्याला काळजी काय काय घ्यायची आहे, हा प्रमुख मुद्दा आपण या व्हिडिओमध्ये दिला आहे. थोडासा मोठा सुद्धा व्हिडिओ हा होऊ शकतो, कारण तुम्हाला ही गोष्ट लक्षात येणं फार आवश्यक आहे. कारण आपण स्वतः सुद्धा एक अद्रक उत्पादक आहोत. अद्रक आमच्याकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात घेतल्या जाते. जर तुम्ही गावाचं नाव ऐकलं असेल, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कन्नड तालुका यामध्ये हतनूर गाव हे स्वतः प्रॉपरली आमचं असल्यामुळे त्या ठिकाणी अद्रक ही मोठ्या प्रमाणात पिकवली जाते. मोठ्या प्रमाणात अद्रकीचं उत्पादन हे घेतलं जातं. जसं बहिरगाव आहे, दाभाडी आहे, त्यानंतर अंधानेर आहे, कन्नडमधले जवळजवळ बऱ्यापैकी जे गावं आहेत मित्रांनो, ते अद्रक आले पिकामध्ये उत्पादन खूप चांगलं मिळवतात, दरवर्षी मिळवतात. तर अशा वेळेस आपल्याला काय काय करणं आवश्यक आहे, तोच एक अनुभव आणि शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी या आपण आपल्या यूट्यूब मार्फत ह्या कशा सोडवता येतील तो प्रयत्न हा आपण करत असतो. तर सुरुवातीला आपण आता एक पहिला विषय घेऊ की अद्रक निवडताना आपल्याला काळजी काय घ्यायची. मित्रांनो, तुम्ही अद्रकीचं बेणं ज्यावेळेस घेताय, ज्याही शेतकऱ्यांकडून खरेदी करत असाल तर त्या शेतकऱ्याकडून एक तर तुम्ही त्यांच्या प्लॉटचे फोटो मागवा की ज्या ठिकाणचं बेणं हे तुम्हाला ते देत आहे त्या ठिकाणी तो प्लॉटची कंडिशन कशी होती, जेव्हा तो प्लॉट चालू होता, म्हणजे नेमकी नोव्हेंबर डिसेंबरचा किंवा पाच सहा महिन्यानंतरची कंडिशन, त्याला कुठे सड आलेली होती का किंवा मर होते का, त्याच्यावर रोग अतिप्रमाणात होता का, या पद्धतीचा तुम्ही फोटो असतील तर फोटो मागवा, जेणेकरून त्याची हेल्थ तो कशा पद्धतीनं ते अद्रकी अद्रक जी होती ती नेमकी कशी होती की हे तुम्हाला वरती पानावून सुद्धा हेल्थ लक्षात येईल. त्यानंतर नंबर दोनला तुम्ही जे बेणं घेणार आहात तर त्या बेण्याची साईज किती आहे, साधारण साईज फुगीर आहे का बारीक बेणं आहे, त्यानंतर त्याचे जो पंजा आहे त्याला जो डोळे आलेले आहे ते किती प्रमाणामध्ये आहेत, ते चांगल्यापैकी उगवण देईल का, किंवा आपण साठवणूक करते वेळेस किंवा वाहतुकीमध्ये खराब होईल किंवा साठवणूक केल्यानंतर त्यावरती रोगराई लवकर येऊ शकते, अशा पद्धतीनं आपल्याला बेण्याचं निरीक्षण करणं फार आवश्यक आहे. आणि प्लॉटची प्लॉटची हिस्ट्रीसुद्धा जाणून घेणं आवश्यक आहे की ज्या प्लॉटमधलं बेणं हे तुम्ही, कारण आपण शेतकऱ्यांकडूनच बेणं खरेदी करतो, तर त्यावेळेस त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात करपा किंवा विल्टिंग मर हा आलेला होता का, सडासड लागलेली होती का, या पद्धतीची जी हिस्ट्री आहे ती सुद्धा त्या प्लॉटची काढा. आणि त्याच्यामध्ये टोळ जो येतो, टोळ तुम्हाला लक्षात येईल काळसर असतो आणि मोठा असतो मित्रांनो. टोळ शक्यतो घेऊ नका. तो टोळ जर आला तरी तरी लागवड करते वेळेस आपल्याला तो काढावा लागतो, त्यामुळे टोळ तो घेऊ नका मित्रांनो, जेणेकरून आपल्याला नुकसान हे आपलं होत असतं. बेणं घेताना जास्त मोठा पंजा घ्या, जेणेकरून तो कट करून आपल्याला लावता येईल आणि जास्तीत जास्त त्याच्यामधून फुटवे आहेत का हे चेक करा. त्यानंतर त्याचा फुगीरपणा किती आहे, फुगीर चांगला असेल म्हणजे त्याची कॅपॅसिटी चांगली आहे फुगण्याची, त्याचं वजन आपल्याला देऊ शकतो. या पद्धतीनं बेणं हे आपल्याला घेणं आवश्यक आहे. कारण बेणं जरी मोठा असला तर तुम्ही म्हणाल बेणं फार मोठं आहे, मला जास्त लागू शकतं, जिथं आठ दहा क्विंटलमध्ये माझं एक एकर क्षेत्र होईल तिथं मला बारा क्विंटल सुद्धा लागू शकतं. मित्रांनो तसं नाहीये, तुम्ही वेळेवर लागवड करते वेळेस बेणं बेणं जे आहे ते कट करून सुद्धा आपण लागवड करू शकतो, जेणेकरून तो पंजा जो आहे तो आपण तीन ते चार ठिकाणी सुद्धा त्याची लागवड करू शकतो, जेणेकरून तो पसरायला, फुगायला, वाढ व्हायला चांगलेच चांगला स्कोप हा त्याला मिळू शकतो. या पद्धतीनं आपल्याला पूर्णपणे जे बेण्याचं निरीक्षण आहे ते करणं तुमचंच आवश्यक आहे, कारण विश्वास तर हा महत्त्वाचा आहे. शेतकऱ्यांकडून घ्या पूर्ण माहिती. त्यानंतर ते बेणं ज्यावेळेस काढणार आहात त्या बेण्याचा पंजाची साईज बघा, त्यावर कुठल्याही प्रकारचे रोगराई नाही आहे किंवा कीटकांचा प्रादुर्भाव त्यावर झालेला नाही आहे, हे एकदा जाणून घ्या. त्यानंतर त्याचा फुग फुग किती फुगतोय किती ते एक बघा. या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे ऑब्झर्वेशन हे बघा. त्यावरती <coughs> विल्टिंग मर आलेला होता का हे एकदा हिस्ट्री पण जाणून घ्या. आणि एक विश्वासातले जर तुमच्या शेतकरी असतील, ज्या ठिकाणाहून तुम्ही बेणं खरेदी करताय त्या ठिकाणूच बेणं घ्या, जेणेकरून नाही तर आजकाल बऱ्याच ठिकाणी असं होतं की बेण्याविषयी सविस्तर माहिती बरेच जण देत नाही, आपली फसवणूक सुद्धा होण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणात होत असते मित्रांनो. त्यामुळे एकदा हिस्ट्री जाणून घेणं हे आपल्याला फार आवश्यक आहे बेण्याच्या बाबतीमध्ये. आता बेणं तुम्हाला जर एक एकर क्षेत्र लावायचं आहे तर आठ ते दहा क्विंटल बेणं हे घेणं फार आवश्यक आहे मित्रांनो. तर बेणं तुम्ही समजा खरेदी केलं, तुम्ही सिलेक्ट केलं, चांगल्या ठिकाणचं बेणं आहे त्या ठिकाणी घेतलं, तर ते घेताना घेऊन आपण ज्या साठवणूक करणार आहोत तर साठवणूक आपल्याला कुठे करायची हे सर्वात महत्त्वाचं लक्षात घ्या. कारण आता इथून पुढे जे टेम्परेचर वाढतंय आपल्याला कमीत कमी याला पंधरा मे पर्यंत साठवणं किंवा वीस मे पर्यंत तुमची तुम्ही लागवड कधी करणार. आता बरेच शेतकरी जूनमध्ये सुद्धा लागवड करतात, बरेच शेतकरी पंधरा मे पर्यंत, दहा मे, वीस मेच्या आसपास लागवड करतात. परंतु यावर्षी पाण्याची कंडिशन बघता थोडंसं लेट लागवड या होऊ शकतात. तर या कालावधीमध्ये आता सद्य परिस्थितीमध्ये जर टेम्परेचरचा आपण विचार केला तर चाळीस डिग्री सेल्सिअसच्या पुढे टेम्परेचर हे गेलेलं आहे. तर अशा टेम्परेचरमध्ये आपण बेण्याची साठवणूक कुठे करू शकतो, कारण बेण्याची साठवणूक जर चुकीच्या पद्धतीने चुकीच्या ठिकाणी केली गेली तर आपलं बेणं जे तुम्ही आणलेलं आहे त्यामध्ये पन्नास टक्के बेणं सुद्धा खराब होऊ शकतं की जेणेकरून त्याचं जर्मिनेशन म्हणजे त्याला फुटवे येणार नाही, ते जागेवर खराब होऊन जाईल, सडून जाईल लागवडीच्या वेळेस. तर तोपर्यंत आपल्याला काळजी घेणं, त्याची साठवणूक करणं हे फार महत्त्वाचं आहे. तर साठवणूक करताना शक्यतो हवेशीर, समजा तुमच्याकडं तुम्ही जिथं राहता त्या ठिकाणी आपल्याला कधीही जे पत्रा आहे, आता बरेच शेतकरी काय करतात, जो पत्रा आहे किंवा शेड बनवलेला आहे त्या शेडमध्ये साठवतात. शेडमध्ये काय होतं, ऑलरेडी दिवसभर जे टेम्परेचर तापतं मित्रांनो, त्यामुळे पत्रा असेल किंवा तुमचं स्लॅब जरी असेल तरी तो स्लॅब हा मोठ्या प्रमाणामध्ये तापतो आणि दिवसा तर तो तापतोच तापतो, रात्रीसुद्धा त्याची जी उष्णता निघते ती सुद्धा त्या बेड त्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात टेम्परेचर हे निर्माण करते आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये आपलं बेणं हे तग धरत नाही. मग अशा वेळेस आपण काय करू शकतो मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या घराजवळ तुम्ही ज्या ठिकाणी साठवणूक करणार आहात त्या ठिकाणी जर चांगलं मोठं झाड असेल, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांचं जिथं राहतात त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडं लावलेले असतात, दाटी असते, मोठं जुनं झाड असेल की ज्याच्या सावलीमध्ये तुम्ही या बेण्याची साठवणूक करू शकाल असं जर असेल, किंवा तुम्हाला ज्या ठिकाणी साठवणूक करताय त्या ठिकाणी पत्र जरी असेल परंतु मोकळं म्हणजे पाठीमागून सुद्धा हवा येते आणि ती समोर पण पास होतीये, म्हणजे तो शेड हा पूर्णपणे बंद नाहीये. जसा कांदा साठवणूक केला जाते, कांदा साठवणुकीची चाळ ही पूर्णपणे फ्री असते, फक्त वरतून त्याला आवरण केलेलं असतं, पत्र टाकलेले असतात, परंतु येणारी हवा येते सुद्धा आणि पास होते सुद्धा. त्याने काय होतं, हवेशीर हवा लागत असते, त्यामुळे दमट वातावरण हे बनत नाही. कांदा सुद्धा त्या ठिकाणी जास्त सडू नये यासाठी त्या पद्धतीने का कांद्याची चाळ ही बनवली जाते. अशा पद्धतीने वातावरण राहील अशा वातावरणामध्ये आपल्याला साठवायचंय. मग साठवणूक करताना आपल्याला काय करायचंय, खाली जे आहे तुम्हाला एकदा वाळू वाळू असेल, खडी असेल तर ती एकदा खाली टाकायची आहे मित्रांनो, कारण आपण बेणं साठवल्यानंतर त्यावरती बुरशीनाशक, कीटकनाशक याचा वापर करणार आहोत की जेणेकरून त्यावरती बुरशीची वाढ होऊ नये. त्यानंतर जे कीटक आहेत ते कीटक त्यावरती बसून त्याचं रस शोषण करून त्याच्या त्याला खराब होऊ नये किंवा मोठ्या प्रमाणात बुरशीची परत वाढ होऊ नये यासाठी आपण वारंवार त्याच्यावरती बुरशीनाशक, कीटकनाशकाचा जो फवारा करणार आहोत त्यामधून जे बुरशीनाशक आणि कीटकनाशकाचं जे पाणी आहे ते ज्यावेळेस खाली जातं मित्रांनो, तर त्यावेळेस त्या वाळूमधून खडूमध खडीमधून ते खाली पास व्हावं आणि जमिनीमध्ये चालल्या जावं, ते तिथं न स्थिर होता. कारण कंटिन्यू जर बुरशीनाशक कीटकनाशक खाली राहिलं तर उष्णता निर्माण जास्त प्रमाणात होऊ शकते. यासाठी आपल्याला ते पाणी पास होण्यासाठी या गोष्टी करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही ज्या ठिकाणी साठवणूक करणार आहात त्या सेंटरला म्हणजे जी गंजी मारणार आहात त्या ठिकाणी तुमच्याकडे एखादा पी व्ही सी जर पाईप असेल, पी व्ही सी पाईपला आपण काय करायचंय, आपण ड्रिपचे जे छिद्रे पाडतो मित्रांनो ते छिद्रे त्या पाईपला सगळीकडून राऊंडली पाडून घ्यायचे मित्रांनो. आणि साधारण पाच फूट सहा फुटाचा जर गंजी असेल मित्रांनो तुमच्याकडं तर चार पाच सहा फुटाचा पाईप हा आपल्याला घ्यायचा आहे. पी व्ही सी पाईप तुम्ही दोन इंच तीन इंच पर्यंत पाईप घेऊ शकता. त्याला पूर्णपणे छिद्रे पाडायचे आणि छिद्रे पाडून जी गंजी आपण मारणार आहोत ती गंजी तुम्ही ज्या ठिकाणी मारणार आहात त्याच्या सेंटरला तो पाईप ठेवायचा आहे आणि त्या, त्या पाईपच्या आजूबाजूने आपल्याला पूर्णपणे हे जे बेणं आपण साठवणूक करणार आहोत ते बेणं आपल्याला त्या ठिकाणी टाकायचंय आणि ते बेणं जे आहे ती गंजी मारायची. म्हणजे काय होईल, तो जो पाईप आपण त्या ठिकाणी ठेवलेला आहे ज्याला छिद्रे पाडलेले आहेत मित्रांनो, तर त्या छिद्र्यातून जी हवा पास होईल ती सेंटरपर्यंत हवा जाईल आणि त्या छिद्राद्वारे हवा जी आहे मधी तुमच्या बेण्यामध्ये हवा सुद्धा खेळती राहील आणि हवा जेवढी खेळती राहील बेण्यामध्ये तेवढं सडण्याचं प्रमाण, बुरशी वाढण्याचं प्रमाण हे कमी प्रमाणात राहील. म्हणजे ज्यापर्यंत आपण लागवडीला बेणं काढत नाही तोपर्यंत ते बेणं हे खराब होणार नाही. बेणं जर खराब झालं नाही तर जमिनीत सुद्धा बेणं चांगलं राहील आणि आपल्याला उत्पादन सुद्धा चांगलं मिळू शकतो. या पद्धतीने आपल्याला हवेशीर जागेमध्ये खाली वाळू किंवा खडे टाकून साठवणूक करायची, पाईप आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. आणि ते साठवणूक केल्यानंतर आपल्याला पहिलं काम हे करायचंय की त्यावरती पाणी मारायचंय मित्रांनो. थोडासा ओलसरपणा आपल्याला बेणं साठवणुकीच्या वेळेस ठेवायचंय. सुरुवातीला तुम्ही फक्त सिंगली पाणी मारा, जास्त नाही प्रमाणामध्ये, परंतु थोड्या प्रमाणात मारा, जेणेकरून त्या ठिकाणी बेणं साठवणुकीच्या वेळेस त्याचं टेम्परेचर जे आहे ते आपल्याला मेंटेन करता येईल. म्हणजे बाहेरचं जे चाळीस डिग्री सेल्सिअस आहे तर आपल्याला तीस तीस डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी जे टेम्परेचर आहे ते बेण्याचं ठेवता येईल, जेणेकरून बुरशीची वाढ होणार नाही किंवा इतर जे कीटक आहे की जे निर्माण होतात उष्णतेमध्ये ते सुद्धा निर्माण होणार नाही मित्रांनो. या पद्धतीने आपण थोडंसं पाणी मारायचं आहे आणि पाणी मारल्यानंतर आपल्याकडे जे ओले गोनपाट <clears throat> गोनपाट म्हणतो किंवा पोते म्हणतो की जे ओले केल्यानंतर जास्तीत जास्त कालावधीमध्ये ओले राहतात मित्रांनो, असे पोते हे आपल्याला वापर करायचा आहे की त्या पोत्याने हे जे बेणं आहे हे पूर्णपणे आपल्याला झाकायचे, फक्त याला ओलं करायचंय. जे आपण सिमेंटी, आता तुम्ही सिमेंटी रोड बघताय त्यावरती ते पोते अंथरले जातात किंवा सिमेंटी आपण कुठलं काम करतो जास्तीत जास्त वेळेस पाणी टिकून राहावं यासाठी आपण त्या पोत्याचा वापर करतो. तर तशा पोत्याचा वापर हा आपल्याला बेण्या बेण्यावरती बेण्यावर जास्तीत जास्त कालावधी पाणी टिकण्यासाठी आपल्याला ते बेणं जे आहे ते ओलं ठेवण्यासाठी ते पोत्यांचा वापर करायचा आहे. त्या पोत्यावरती आपल्याला कंटिन्युअसली नाही परंतु दिवसातून दोन ते तीन वेळेस पाणी मारणं हे आवश्यक आहे, जेणेकरून ओलावा टिकून राहील आणि टेम्परेचर हे वाढणार नाही. आणि साधारण आपल्याला चार पाच दिवसानंतर तुम्ही बुरशीनाशक म्हणजे साप आहे, बाविस्टीन आहे किंवा एम पंचेचाळीस आहे यासारख्या बुरशीनाशकाचं द्रावण, त्यानंतर तुम्ही <clears throat> कीटकनाशक जसं इमामेक्टिन आहे, प्रोक्ले इमामेक्टिन आहे किंवा ॲक्ट्रा आहे, यासारखे जे कीटकनाशक आहे की जे बारीक बारीक कीटक आहे जे निर्माण झाल्यानंतर त्यावरती त्याचा प्रतिबंध करू शकतो, अशा कीटकनाशकाचा सुद्धा वापर आपल्याला करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही बेणं लागवड करणार आहात त्याच्या पंधरा दिवस अगोदर ज्यावेळेस याला फुटवे फुटायला लागतात, याचे बेणे बेणे जे आहे फुटवे यायला लागतात हिरवेगार, तर त्यावेळेस तुम्ही ह्युमिकचा वापर सुद्धा मित्रांनो करू शकता. या पद्धतीनं पर लिटरचं प्रमाण आपल्याला काढून एक साधारण बकेटमध्ये तुम्ही त्याचं द्रावण तयार करून घ्या आणि साधारण या बेण्यावरती दर पंधरा दर साधारण चार ते पाच दिवसाच्या अंतरानं हा हे जे द्रावण आहे हे द्रावण पूर्णपणे म्हणजे शेवटच्या बेण्यापर्यंत खालपर्यंत जाईल अशा पद्धतीने त्यावर ते पाणी शिंपडायचे, जेणेकरून कुठल्याही बुरशीची वाढ आपल्या बेण्यामध्ये होणार नाही, कुठल्याही कीटकांची वाढ आपल्या बेण्यात होणार नाही. आणि ह्युमिक आपण फवारल्यामुळे त्याला मुळांची जी फुटवा आहे तो मुळा चांगल्या पद्धतीने फुटतील मित्रांनो. आणि मुळा चांगल्या फुटायला सुरुवात झाली की वरती जे शेंडे येणार आहेत, वरती जे फुटवे फुटणार आहेत मित्रांनो ते चांगल्यात चांगले फुटतील आणि तुम्ही ज्यावेळेस जमिनीमध्ये लागवड करणार आहात ते योग्य पद्धतीने जमिनीमध्ये जाऊन रुजतील आणि जमिनीत जे अन्नद्रव्य आपण उपलब्ध केलेले आहेत ऑलरेडी मुळा ह्या फुटलेल्या असतील आणि अन्नद्रव्य घ्यायला पीक हे लवकरात लवकर सुरुवात करेल आणि त्याची वाढ व्हायला सुरुवात होईल मित्रांनो. हे आपल्याला आणि तुम्ही जे एका ठिकाणी काम करणार आहात, कारण बेणं जे साठवणार आहात ते साधारण दहा बाय दहा किंवा पाच बाय पाच स्क्वेअर फुटामध्ये तुमचं होईल आणि एकाच ठिकाणी तुमचं काम हे कमी खर्चामध्ये आणि एकाच ठिकाणी कमी वेळेमध्ये तुम्ही करू शकाल मित्रांनो आणि व्यवस्थित करू शकाल. त्यामुळे या गोष्टीची काळजी घेणं, या पद्धतीने आपल्याला साठवणूक करणं हे फार आवश्यक आहे. या गोष्टी तुम्हाला कोणी सांगणार नाही मित्रांनो, फक्त या गोष्टी जर काळजी घेतली तर तुमची पैशांची बचत होईल. पुढे जे कामं करावे लागणार आहे, पुढे जे जास्तीचा खर्च करावा लागणार आहे तो खर्च तुम्हाला अवांतर करावा लागणार नाही. योग्य पद्धतीने वाढ होईल, योग्य पद्धतीने फुटवे फुटतील, उतार चांगल्या पद्धतीने होईल. या पद्धतीने करा. पुढे लागवड कशा पद्धतीने करायची, बेसल डोस कशा पद्धतीने वापरायचा, लागवड किती पद्धतीने पाहिजे, ड्रीप कसं पाहिजे, त्याच्यानंतर लागवड करते वेळेस आपल्याला काय काय काळजी घेणं आवश्यक आहे, या ज्या गोष्टी आहेत याचे सुद्धा व्हिडिओ मित्रांनो आपण तुम्हाला नक्की देऊ. तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही या व्हिडिओच्या बॉक्समध्ये विचारू शकता मित्रांनो. आणखी आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना आपले व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, आणि आतापर्यंत जर लाईक केलं नसेल तर लाईक करा. असेच व्हिडिओ तुम्हाला आपण वारंवार वेगवेगळ्या पिकाविषयी नक्की देऊ, जेणेकरून आपल्या सर्व शेतकऱ्यांची एक मदत होईल. काही गोष्टी नवनवीन आपल्याला भेटतील, काय काय बदल आपण करू शकतो. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, खूप खूप धन्यवाद. परत आपण एक पुढचा व्हिडिओ घेऊ, नवीन माहिती घेऊन येऊ, जेणेकरून तुम्हाला सुद्धा एक फायदा होईल. धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, धन्यवाद.